बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत आणि आता बातम्या पाहूयात विस्तारानं. विविध कारणांमुळे गेली 3 वर्ष राज्यातील सहकारी संस्थांच्या निवडणुका रखडल्या आहेत, तर काही सहकारी संस्थांच्या निवडणुकांचा वाद उच्च आणि सर्वोच्च न्यायालयापर्यंत पोहोचलाय. या न्यायप्रविष्ट सहकारी संस्था वगळून अन्य सहकारी संस्थांची निवडणूक प्रक्रिया 6 जानेवारीपासून सुरू करावी असे आदेश निवडणूक प्राधिकरणानं दिले आहेत. त्यामुळे Kolhapur जिल्ह्यातील रखडलेल्या 400 सहकारी संस्थांच्या निवडणुकांना गती येईल. मात्र ग्रामीण भागातील राजकीय वातावरण या निवडणुकांमुळे तापणार आहे. राज्यातील काही सहकारी संस्थांच्या निवडणुका विविध कारणांनी रखडल्या आहेत. या निवडणुकांना दिलेली स्थगितीची मुदत 31 डिसेंबर 2024 रोजीच संपली आहे. त्यामुळे या निवडणुका कधी होणार असा प्रश्न गेले 8 दिवस सहकार क्षेत्रातून उपस्थित केला जात होता. तसंच स्थगितीची मुदत वाढवली जाणार का अशीही शंका सर्वांच्या मनात होती. अखेर यावर निवडणूक प्राधिकरणाचे सचिव अशोक गाडे यांनी आदेश काढला असून गेली 3 वर्ष रखडलेल्या सहकारी संस्थांची निवडणूक प्रक्रिया 6 जानेवारीपासून सुरू करावी असे आदेश दिले आहेत. उच्च आणि सर्वोच्च न्यायालयात वाद पोचलेल्या सहकारी संस्था मात्र या निवडणूक प्रक्रियेतून वगळल्या आहेत. याचबरोबर अ, ब, क, ड या गटातील सहकारी संस्थांची प्रारूप मतदार यादीसुद्धा 1 जानेवारी 2025 ही तारीख ग्राह्य करून तयार करावी असंही सचिव अशोक गाडे यांनी स्पष्ट केलं. प्राधिकरणाच्या या आदेशामुळे राज्यातील सहकारी संस्थांच्या निवडणुकांचा मार्ग आता मोकळा झालाय. Kolhapur जिल्ह्यातील रखडलेल्या 400 सहकारी संस्थांचाही यात समावेश आहे. परिणामी या निवडणुकीच्या निमित्तानं ग्रामीण भागातील राजकीय वातावरण चांगलंच तापणार आहे.